नाशिक. स्वच्छतागृह कर्मचाऱ्याला पेटवून देत हॅप्पी होळीचा अमानुष प्रकार. नाशिकच्या ठक्कर बाजार बसस्थानकावर घडलेल्या एका थरारक घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. स्वच्छतागृहात काम करणाऱ्या विजय गहलोत, वय चौपन्न वर्ष, राहणार देवळाली कॅम्प, यांना मद्यधुंद तरुणाने पेट्रोल टाकून जाळल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी रात्री घडली. गहलोत हे बसस्थानकातील स्वच्छतागृहाच्या प्रवेशद्वाराजवळ उभे असताना शुभम जगताप, वय बावीस वर्ष, राहणार पंचवटी, नाशिक, हा मद्याच्या नशेत तेथे आला. त्याला वारंवार हटकल्याने संतप्त झालेल्या शुभमने काही वेळाने पेट्रोलची पिशवी घेऊन पुनरागमन केले. अत्यंत निर्दयतेने हॅप्पी होळी असा नारा देत त्याने गहलोत यांच्या अंगावर पेट्रोल ओतले आणि सिगरेटच्या लायटरने त्यांना पेटवून दिले. आगीच्या ज्वाळांनी वेढलेल्या गहलोत यांनी मदतीसाठी आक्रोश केला. सहकाऱ्यांनी कसेबसे त्यांना वाचवले आणि तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. सध्या ते साठ टक्के भाजल्यामुळे अत्यवस्थ अवस्थेत आहेत. घटनास्थळी पोलीस दाखल होताच आरोपी शुभम फरार झाला. मात्र गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक एकच्या पथकाने अवघ्या काही तासातच त्याचा शोध घेतला आणि रात्री दोनच्या सुमारास ईदगाह मैदान परिसरातून त्याला अटक केली. चौकशीत त्याने आपल्या कृत्याची कबुली दिली. संशयित शुभम हा स्वच्छतागृहाच्या बाजूला असलेल्या मीटर बॉक्समध्ये राहत होता. गहलोत वारंवार त्याला तिथून हाकलून देत होते. तसेच ते त्याची मस्करी करायचे आणि मारहाणही करायची असा आरोप त्याने केला. या त्रासाला कंटाळून त्याने त्यांना जाळण्याचा कट रचल्याचे तपासात उघड झाले आहे. सरकारवाडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कणेच्या नेतृत्वाखाली तपास सुरू आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.